श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम भाजुले सद्गुरु जावे शरण संशय रहित वृत्ति ने राम ठेवीन जी स्थिती त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती त्या नाव खरी विरक्ती रामाड आड जे जे काही तेथून दूर ठेवी वृत्ती या नाव नाव विवेकाची प्राप्ती वृत्ती बुर्ति

होता सूर्याचे आगमन काळोख जाई स्वतः आपण तैसे राम करता हा भाव ठेवता चित्ती उपाधी रहित बनते वृत्ती वृत्ती असावी शुद्ध संत सज्जनांना प्रमाण त्याने संतुष्ट होईल नारायण जग स्वार्थ मूलक खरे हे आपले वृत्तीवरूनच ओळखणे बरे वृत्ती अलग करावी सर्वांहून आलेली उर्मी करावी सवना सर्व करता जागून रघुनंदना नि संशय करावी वृत्ती आपणा सद्गुरूचं जावे शरण संशय विरुद्ध वृत्तीने घ्यावे नाम जे सुखाचे आहे धाम शुद्ध ज्याचे अंतर्करण शुद्ध ज्याचे आचरण परमात्म्याबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती त्याच्यामुळं दूर न नाही करावे आपण पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण नामात ठेवावे प्रेम तेथे प्रकटेल पुरुषोत्तम देहाचे चलन ज्याचे सत्यने त्या रघुपतीचे स्मरण असावे आनंदाने वासना नामा पायी जगली धन्य धन्य सज्जनी मानली पाणी माती एक झाले वेगळे नाही करता आले निवळी घालावी पाण्यात पाणी स्वच्छ होते जाण तैसा विषयात राहुल जगती नामाची ठेवावी संगती विषयाची विष शोषून घेई ऐशी आहे नामाची प्रचिती शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात परापश्यंती वैखरी वाणी याच्याही पलीकडे नाम ठेवा स्मरणी नामा परती उठेल भक्ती तेथे सावध असावे तुम्ही जो नामात रंगला दंग त्याने लुटला राम रंग राम नाम कोलावे वाचा काळ न येऊ द्यावा नामा राम काळजीने जान। नाम घेतले सर्व काळ जिंकला त्याने एक अंत काळ भगवंत ठेवलं त्यात हित मानावे अखंड नाम स्मरण घ्यावे नामात सुताचा विसर हेच देईल रुबीर भगवंताची प्राप्ती संतांची संगती नामाचे प्रेम हे भगवत कृपे वाचून नाही साधत जाण सतत करावे नाम सर्व इच्छा राम करील पूर्ण जय जय रुबीर समर्थाचे भगत्य हो राता राम जानून चित्ती निर्भय करावी आपली वृत्ती